ज्या कुळी मी जन्मलो बरं का, ज्या उदी मी वाढलो, ज्या अंगणी मी खेळलो, त्या मातीत मी रमतो. ज्यांनी मला नाव दिलं, ज्यांनी मला घरदार दिलं, ज्यांनी मला संस्कार दिले, ज्यांनी मला परंपरा दिली, सोबतच एक छान असं आयुष्य वाटतं की स्वर्गासी परी वैकुंठ धाम, तेच रमती चित्त माझे तीर्थापरी, नतमस्तक होऊन या या मंदिरी. असं छान असं मंदिर म्हणजे स्मशानभूमी आहे.
अंगार एकजुटीची एक ठिणगी काढून टाकू अंगार.